नमस्कार मित्रांनो, जी मुलगी तुमच्या प्रेमात असते ती तुम्हाला खुश ठेवण्यासाठी, तुमच्या चेहऱ्यावर स्माईल पाहण्यासाठी काहीही करायला तयार असते. मग काहीतरी पानसट जोक मारेल, पण ती करेलच, कारण तुम्हाला ती गोष्ट आवडते ना. मग ती न त्यासाठी जास्त कष्ट घेईल. जर तुम्ही सांगितलं ना मला ट्रेडिशनल घालायला घालणाऱ्या मुली आवडतात, मग लगेच पोरगी तयारच की. मित्रांनो, जर तुम्ही सांगितलं मला हे नाही आवडत ना, मग ठीक आहे, त्याला नाही आवडत तर ती मुलगी ते नाही करत कारण तुम्हाला नाही आवडत. मग ते नको करायला कारण त्याला नाही आवडत असं तिला वाटतं. तिला खूप काही बोलायचं असतं तुमच्याशी, म्हणजेच भले ती स्वतः नको बोलेल पण तुमच्याकडून ऐकायचं, त्या शांततेत तिला बोलायचं असतं. हे जर हे जरा तुम्हाला तिच्या एक्सप्रेशनवरून, बोलण्याच्या त्या टोनवरून तुम्हाला हे ओळखायचं असतं. त्यानंतर जिथे लॉजिक काम करत नाही, मुली जरा बालिशसारखं वागायला लागतात, बालिश लोकांसारखं वागायला लागतात, वेड्यासारखं वागायला लागतात, इनलॉजिकली बोलतात, म्हणजे ती मुलगी प्रेमात आहे. कारण जेव्हा मुलगी आवडणारी व्यक्ती समोर येते ना, तेव्हा मुलींचं डोकं काम करत नाही, अजिबात काम करत नाही. हो, आणि हीच लक्षणं आहेत ज्यावरून तुम्ही सहज ओळखू शकता की ती स्त्री किंवा मुलगी तुमच्या प्रेमात आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.